गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार. गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस. माझ्या शाळेचे नाव मीरा भाईंदर महानगरपालिका शाळा क्रमांक वीस मिरे मराठी. आमच्या टीमचे नाव मिरे वॉरियर्स. माझे नाव देवांग संतोष दाभोळकर.
मी दुर्वांग दाभोळकर.
मी अनुराग निर्मळ.
मी प्रतीक गायकवाड.
मी देवा चौधरी.
मी मीना यादव. मी मृण्मयी दाभोळकर. मी जाई येसादे. मी जुई येसादे.
गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजक robostorm technology private limited Kolhapur यांच्या अनोख्या स्पर्धेच्या माध्यमातून आज आम्ही आपल्या समृद्ध परंपरेला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन रोबोट तयार केले आहे. संस्कृती आणि विज्ञान एकत्र येऊन एक नवीन दिशा येत आहे.
आविष्कार cool brain two point zero आणि कंट्रोलरच्या साहाय्याने गणपती बाप्पाला घेऊन येणारा स्वयंचलित रोबोट तयार केला. त्यासाठी धातूचे विविध भाग, nut, bolts, battery, cables, caster wheels यांची जोडणी करून स्वयंचलित रोबोट तयार केला.
पिक्टो ब्लॉक्समध्ये कॉर्कीचा वापर करून caster wheel, gripper robo, plastic पार्ट्सची जोडणी करून ढोल वाजवणारा रोबो व आरती म्हणणारा रोबो तयार केलेला आहे.
क्यूबॉट रोबो. क्यूबॉट रोबो बनवण्यासाठी ब्रेन मॉड्यूल, सर्वो मोटर आणि रिक्वायर्ड मटेरियल्सचा वापर करून रोबो विद्युत रोषणाई देत आहे. प्राचीन परंपरांना आधुनिक रोबोटिक्सची जोड देऊन नाविन्यपूर्ण कल्पनांनी प्रोत्साहन मिळाले.
रोबोटिक्स गणेश उत्सवाद्वारे पर्यावरणाच्या संरक्षणाबाबत जागरूकता वाढवत आहे.
रोबोटिक डिझाईन आणि निर्मितीद्वारे नवीन नवीन कल्पना विकसित होत आहेत.
या स्पर्धामुळे टीमवर्क करण्याची प्रेरणा मिळाली.
समस्या सोडवणे आणि प्रभावी सादरीकरण करण्याची क्षमता विकसित झाली आहे.
समाजात रोबोटिक्सचे एकत्रीकरण अनेक फायदे आणते, विविध प्रणाली आणि प्रक्रिया वाढवते.
स्वयंचलित उत्पादन रेषा थकवा न येता चोवीस तास काम करू शकतात.
रोबोटिक्सची अचूकता आणि विश्वासार्हता सर्व क्षेत्रात गुणवत्ता हमी वाढवते, दोष आणि कचरा कमी करतो.
हे Gajanan तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालन.
हे Gajanan, हे Gajanan, हे Gajanan, हे Gajanan, हे Gajanan, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे Gajanan, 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 हे Gajanan.